दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपण तुमच्या गावाचा परिचय द्या, तुमचा परिचय द्या. तुमच्या दोघा मिळून शेती आहे ना?
हां.
हां, सांगा नाव.
माझं नाव कन्हैया गणपतराव पिसे.
पिसे. गाव कोणतं आहे?
राहणार डोंगरगाव.
डोंगरगाव. तुमचं राहुल दादा?
माझं नाव राहुल शंकरराव नरड, राहणार मेसा.
मेसा. म्हणजे हे दोघांनी पार्टनरशिपमध्ये तुम्ही शेत केलं, बरोबर आहे.
शेत केलं.
या दादांना आपण पहिलं औषध दिलं होतं. तुमचं नाव दादा?
रवी लोढे.
लोढे. गाव कोणतं?
कोसरसा.
कोसलसरा. आता तुम्ही यांचा प्लॉट पाहून तुम्ही नेलं.
हो.
तुमचं नाव?
पंकज गणपतराव सायंकर, वाठोडा.
हे वाठोडा. ओके. बरं, तुम्ही याच्या आधी पण चना घ्यायचे का?
हो.
किती वर्ष कंटिन्यू तुम्ही शेती करताय दादा?
आम्ही करतो तरी 15 ते 20 वर्ष.
15 ते 20. म्हणजे तुमच्यासाठी चना पीक नवीन नाही ना?
नाही.
नाही. फक्त नवं काय घडलं यावेळेस, तुम्ही दुकानातलं औषध न आणता संघर्ष ॲग्रोचं औषध तुम्ही वापरलं, एवढीच एक गोष्ट नवीन आहे. म्हणजे चना हे पीक नवीन नाही, म्हणजे नवा कोरा शेतकरी नाही बा, त्याला आम्ही काही बी सांगतो.
नाही नाही. औषधी नवीन.
यासाठी मी विचारलं का तुम्हाला शेतीतलं समजते का आणि किती वर्षापासून?
हो.
15 वर्षाच्या आधीपासून तुम्ही दुकानातले औषधं वापरता, फक्त या वर्षी एक फवारणी आणि तिकडल्या प्लॉटमध्ये तुम्ही 2 फवारण्या केल्या.
हो. हो.
तर ह्या औषधांमध्ये आणि संघर्ष ॲग्रोच्या प्रॉडक्टमध्ये तुम्हाला तुमच्या झाडात काय बदल दिसतो?
याच्यात म्हणजे जे ब्रांचेस वाढलेले आहे आणि फुटव्यातून फुटवे निघाला.
हां हां, फुटव्यातून फुटवे निघालेले.
हां.
म्हणजे जे आम्ही शेतकऱ्यांना वारंवार सांगतो की बा स्पीडअप वगैरे जे मारल्यावरती फांदीतून फांदीची चाल असते फुटव्यांची, ते तुम्हाला झाडात दिसली का?
हो. हो. हो.
म्हणजे दरवर्षी अशीच आहे की त्यापेक्षा जास्त आहे?
नाही नाही नाही, त्यापेक्षा जास्त वाढेल.
म्हणजे जे संघर्ष ॲग्रो सांगते ते खरं आहे का नुसतं जे जसं दुकानवाला जे बोलते तसंच आहे?
हो. नाही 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 नाही.
बरं ठीक आहे. तुमच्या दुकानदाराकडून तुम्ही लाखो रुपयाचं औषधं घेता, बरोबर आहे?
हो. हो.
तुम्ही घेत असेल ना, तो कितीदा आला हो तुमच्या शेतामध्ये?
एकही वेळा नाही आला.
नाही.
बरं, हे अतुल दादा आलेत तुमच्या शेतामध्ये?
एकही वेळा येत नाही.
अतुल दादा आता यावेळेस आलेच ना.
बरोबर आहे. म्हणजे तिकडल्या शेतात मागच्या वेळेस मी आलो होतो स्वतः, आज दुसऱ्यांदा आलो.
हां. हां.
आपला संपर्क झाला जवळपास 1 ते 1.5 महिने आधीपासून संपर्क आहे.
हां.
त्यात दोनदा कंपनी प्रत्यक्ष तुमच्या शेतात आली.
हो.
पण याचे पैसे नेले का मागच्या वेळेस शेतात याचे का यावेळेस?
नाही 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 नाही.
बरं, तुमच्याकडून वगैरे औषधाच्या व्यतिरिक्त पैसे घेतले होते का दादा?
नाही नाही नाही.
जे काही आहे त्याचं बिल दिलं तुम्हाला आणि तेवढेच पैसे घेतले.
हां.
याचा अर्थ काय माहिती आहे का, की आमचा एक साधा आणि सरळ एक स्वतःची इच्छा आहे की बाबा या शेतात आल्यानंतर आपल्याला समजतं या झाडाला कायची गरज आहे आणि तेवढंच आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो.
हो.
फरक एवढंच आहे की दुकानातले किंवा अदर जेही प्रॉडक्ट असते त्याने झाड झपाझपा वर वाढतं. आपल्या औषधांनी वर वाढ न करता आपण आता या झाडात जर पाहिलं तर खरं आपल्याला शिकायला मिळतं की शेतकऱ्यांनी जेव्हा संघर्ष ॲग्रोची पहिली फवारणी घेतली तर झाडाच्या फांदीमध्ये बदलायला पाहिजे.
हं.
हे जसं निघाले इथं उपफांद्या, फांदीतून फांदी, हे बघा ही फांदी निघाली, इथून पुन्हा उपफांदी निघाली, ही फांदी निघाली, इथं चाल आहे. म्हणजे एकाच फांदीमध्ये 1 2 3 4 5 5 उपफांद्या तर निघाल्याच, पण त्या प्रत्येक 5 उपफांद्याला 3-3 जर पुन्हा फांद्या निघाल्या तर 5 त्रिक 15, म्हणजे 15-16 फांद्या निघाल्या. एका फांदीला 3 फुलं तर लागन दादा.
बरोबर आहे.
बरं.
45 फांदीला 3 फुलाच्या 3 घाट्या जर लागल्या तर किती घाट्या झाल्या एका फांदीला? 60 ते 70 फांद्याच्या वर, काही सोडल्या आपण
70.
हो हो
90च्या वर होते. अशा आपल्या एका झाडाला 1 2 ही पूर्ण मेन फांदी ही 3 म्हणजे जवळपास 150-200 घाट्या लागू शकते.
हं.
हो.
बरोबर.
ते खोटं बोलतोय? हे झाड सांगते, मी नाही सांगत.
नाही नाही, लागू शकत.
बराबर आहे.
जर आज तुम्ही तुमच्या पद्धतीनं शेती करत आहे, त्याच्यात तुम्ही जे उत्पन्न घेताय त्यापेक्षा नक्की वाढेल का कमी होईल?
हां.
वाढेल.
वाढेल वाढेल तो.
वाढेल.
आमचा तोच एक प्रयत्न आहे की कमी खर्चात, त्यातही तुम्हाला 5-7 फवारण्या करायला लावत आहे का?
नाही.
नाही
नाही.
घ्या बा, तुम्हाला 5 फवारण्या करा म्हटलं आणि मग उत्पन्न वाढलं
नाही.
नाही.
तर शेवटी ते चालकच झालं ना, खाया पिया कुछ नाही, म्हणजे खर्च वाढवला,
हां.
हां.
एकीकडे 2 पोते तुम्हाला उत्पन्न वाढवलं. इथे तुम्हाला काय सांगतोय आम्ही, किंवा 3 किंवा झालं झालं 4, गरजेनुसार जर वाटलंच का बा पहिली फवारणी जर अगोदर झाली तर 4 फवारणी येऊ शकते, नाही तर 3 फवारणीमध्ये तुमचा चना चांगल्या पद्धतीने तुमच्या घरी येते.
हां. हां.
बरं, हे बरोबर.
तीन फवारणी तसे.
तर हे जे पद्धत आहे किंवा हे जे तुम्हाला औषध आहे हे कसं वाटलं?
आम्हाला चांगलं वाटलं औषध.
बरं, शेतकऱ्यांनी हे औषध वापरावं,
रासायनिक वापरावं अशी माझी इच्छा आहे.
त्यातही हे विषमुक्त म्हणजे ऑर्गॅनिक औषध आहे.
हां.
जमिनीवर पडलं तर तुमचे मित्र कीटक वापस येईल. जसं की आता तुम्हाला पहिलं जसं वखरण केल्यानंतर गांडूळ खत यायचं फाशीच्या खाली, आता दिसते का हो गांडूळ?
हां. नाही.
नाही.
म्हणजेच माहिती आहे का, आपली जमीन इतकी आपण बंजर करून ठेवली. आता जे तुम्हाला रिझल्ट कमी दिसतात की नाही शेतामध्ये, त्याचं खरं कारण आहे की जमीन आपण बंजर करत चाललेलो.
हां.
तिला जर जागेवर आणायचं असेल तर ऑर्गॅनिक औषधांशिवाय पर्याय नाही. हे काय करेल, तुमच्या जमिनीमध्ये मित्र कीटकांची संख्या वाढवेल. ते जर वापस आले तर तुमचा औषधावरचा खर्च कमी होईल.
हं.
त्यासाठी आपल्याला काय करणे आहे की जेव्हा पहिली फवारणी तुम्ही घेता त्यावेळेस एकरी जवळपास 5 ते 6 पंप, म्हणजे थोडंसं मातीवर पडलं पाहिजे, नाही तर तुम्ही कसं आहे 3 पंपात पण एकर होते,
हम्म.
हां.
बरोबर आहे. तर तुम्हाला असं वाटते का झाडावरच पडलं पाहिजे.
हो. हम्म.
हे ऑर्गॅनिक आहे, हे तुम्ही जमिनीवर पण मारलं तर नक्कीच तुमच्या जमिनीमध्ये 2-3 वर्षात मित्र कीटक दिसणं चालू आहे. बऱ्याचशा शेतांमध्ये आम्ही स्वतः आता गांडूळ दिसते बा असं शेतकरी सांगते.
हां.
तर नक्कीच संघर्ष ॲग्रो चांगलं काम करते.
चांगलं काम करते.
किती टक्के मार्क द्याल संघर्षाला तुमच्या हिशोब?
90%.
90%. कारण माझं म्हणणं आहे तुम्ही 70-80 द्या, कारण बाकीची तुमची मेहनत आहे, तुम्ही पाणी वेळेवर देता, वाही करता, आहे की नाही?
नाही, रासायनिकपेक्षा खूपच चांगलं वाटलं.
अच्छा, तर नक्कीच तुम्ही अनेक शेतकऱ्यांना सांगाल संघर्ष ॲग्रोच्या औषधाबद्दल.
हो. हो.
धन्यवाद. चालेल, अशीच मेन.